नमस्कार. नवीन शेत रस्ता मंजूर करत असताना तहसीलदार साहेब यांच्याकडून काही बाबी लक्षात घेतल्या जातात. त्या बाबी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपण माझा शेतरस्ता या विषयावरच्या लेखाचा आधार घेऊ शकता. या लेखाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम एकशे त्रेचाळीसच्या तरतुदीनुसार शेतजमिनींच्या सीमांवरून किंवा बांधांवरून रस्ता देण्याच्या अनुषंगाने ही तरतूद करण्यात आली आहे. पण या तरतुदी अन्वये रस्ता हा किती फुटाचा असावा याबाबत स्पष्टता दिसून येत नाही. पण सर्व बाबींच्या शहानिशा करून नवीन रस्ता देणे आवश्यक आहे याची खात्री पटल्यानंतर तहसीलदार साहेब अर्ज मान्य करतात किंवा ही मागणी फेटाळतात. सहसा शेतरस्ता देताना दोन्ही बाजूने चार चार फूट रुंद असा एकूण आठ फूट रुंदीचा पायवाट रस्ता देता येतो, तर गाडी रस्ता देताना तो आठ ते बारा फूट रुंदीचा देता येतो. अधिक रुंदीच्या रस्त्याची मागणी असल्यास अर्जदार शेतकऱ्याने लगतच्या शेतकऱ्याकडून रस्त्याचे हक्क विकत घेणे अपेक्षित.